नमस्कार पब्लिक, दंडवत प्रणाम, जय श्री कृष्णा, श्री राधे राधे, चक्रधर स्वामी की जय हो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या अवतार दिनानिमित्त आम्ही खास येत आहोत म्हाळसा पिंपळगाव येथे. खूप मोठा प्रोग्राम आहे, पंधरा ते सोळा हजार पब्लिक तिथे येणार आहेत आणि माजी आमदार उमेश दादा यांच्याकडून तिथं खूप मोठी सेवा आहे. त्यांनी आम्हाला खास आमंत्रित केलेलं आहे. Asian Books of Recorded artist Satyajit Patil, artist Bunty आणि आर्टिस्ट ओमकार यांच्यासह आम्ही येत आहोत. खूप गजब आणि धमाकेदार कार्यक्रम करणार आहोत. तिथं खूप मजा येणार आहे. तुम्ही या आणि आम्ही येतोय.
आम्ही पण येतो.
तुम्ही नक्की बघा की कला काय असते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं एकदम खूप मोठं म्हणजे एकदम हुबेहूब जसेच्या तसं चक्रधर स्वामींचं आम्ही तिथं पोर्ट्रेट rangoli मध्ये करणार आहोत. rangoli मध्ये सोपं नाही मायबाप हो. आणि खरंच खूप आम्हालाही खूप आनंद होत आहेत आणि खूप मोठे मोठे लोक तिथं येणार आहेत. खूप मोठा प्रोग्राम आहे आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मागच्या वर्षी खेडीला आम्ही सेवा केली आणि बरेच आम्हाला मेसेज आले, खूप viral झाले व्हिडिओ आणि त्याचमुळे आम्हाला ही संधी यावर्षी आम्हाला दिली गेली आहे आणि त्याचमुळे आम्ही येत आहोत. त्यामुळे धन्यवाद पब्लिक. जय खानदेश, जय शिवराय, जय चक्रधर स्वामी की जय हो.
जय जय हो, राधे राधे.